काही निवडणुका झाल्या की कांद्याचे आणि दुधाचे दर पुन्हा कोसळले आहेत, काय सांगा?
हे प्रचंड अस्वस्थ करणारी ही गोष्ट आहे, कारण इलेक्शन झालं, इलेक्शन नंतर खूप वेळ गेला सरकार स्थापनेमध्ये, पण त्या वेळामध्ये जी दुधाचं अनुदान आहे ते काही वेळेवर पोचत नाही. आणि मी मतदारसंघाचा दौरा करत असताना पार्लमेंट सेशनमध्येही ह्याची चर्चा सविस्तर आम्ही मागितली होती. भगरे सरांनी कांद्याच्या भावाबद्दल, निलेश लंकेंनी दुधाच्या भावाबद्दल असे सातत्याने हे प्रश्न हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच खासदारांनी आणि महाविकास आघाडीने संसदेत चर्चेला मागितले. त्यानंतर आम्ही शेती मंत्र्यांना केंद्रात भेटलो, वाणिज्य मंत्र्यांना पियुष गोयलांना भेटलो आणि आमची सातत्याने भूमिका आहे की तुमच्या सरकारने इलेक्शनमध्ये जो शब्द दिला होता तो पाळा, एवढीच आमची अपेक्षा आहे. पण ते काही होताना सा-, दिसत नाही. आणि जेव्हा मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा पार्लमेंटचा सेशन नंतर गेले, सेशन बावीसला संपलं, त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी दौऱ्याला फिरले तेव्हा एकच गोष्ट सातत्याने सगळ्या शेतकऱ्यांकडून येते की आम्हाला हमी भाव हा मिळालाच पाहिजे, दुधाला भाव वाढवून पाहिजे, अनुदान वेळेवर येत नाही आणि अनुदान द्यायच्या ऐवजी आमची भाव वाढ चाळीस रुपये लिटर हे महाराष्ट्र सरकारने द्यावी शेतकऱ्याला, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. म्हणून पहिला टप्पा म्हणून मी पहिलं पत्र लिहिलं महाराष्ट्र सरकारला की महाराष्ट्र सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा. पण मला ना सरकारकडून काही उत्तर आलं किंवा काहीच नाही. मग पुन्हा एकदा आम्ही सरकारला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, सरकारकडून काहीच मला त्यांनी त्याची नोंदच घेतली नाही. म्हणून नैराश्याने खरं, कारण खूप वेळा आमची सहकार्याची भूमिका होती की सरकारशी चर्चा करून मार्ग काढावा, पण सरकारमध्ये चर्चा करायला कोणीच आम्हाला भेट म्हणजे आम्ही अनेक वेळा प्रयत्न करून नक्की कोण सरकारमध्ये आहे आणि फक्त देवेंद्रजीच दिसतात ॲक्शन मोडमध्ये आणि त्यात तेही कोल्हापूर गडचिरोली या कामात व्यस्त असल्यामुळे शेवटी नाईलाजाने आम्हाला हा शांततेने हे आंदोलन करायची वेळ या सरकारने या राज्यातल्या शेतकऱ्यांवर आणलेली आहे. आणि आम्ही शांततेच्या मार्गाने जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही.
दूध पावडरचे दर कोसळले की दुधाचे दर कमी होतात, यालाच खाजगी संस्था जबाबदार वाटत नाहीत.
खाजगी आणि याचा विषयच नाही, सरकारने याची नैतिक जबाबदारी, शेती हा विषय अतिशय गंभीर्याने घेतला पाहिजे. सरकारने सोयाबीन, कपास, दूध या सगळ्यांना भाव देऊ असा शब्द दिला होता आणि इलेक्शनमध्ये सरसकट कर्ज माफी करू असाही शब्द या सरकारने दिला होता. आता एवढा मोठा विश्वास या राज्याने त्यांच्यावर दाखवला, एवढं मोठं मतदान त्यांना मिळालेलं आहे आणि एवढं मोठा त्यांना सत्ता मिळाल्यानंतर आमची एवढीच अपेक्षा आहे की या सरकारने शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
गेल्या वीस पंचवीस दिवसापासून जे संतोष
एक मिनिट, हा सगळा विषय झाला असेल तर पुढचा विषय.
हा हा संतोष देशमुख जे हत्याकांड झालं होतं, संपूर्ण राज्यातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होती.
परंतु अजून त्यावर सखोल असा निर्णय होत नाही.
हो, खरं आहे. मी काल सुरेश धसांचंही स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं. अनेक लोक म्हणजे सुरेश धसांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि अनेक लोकांच्या स्टेटमेंट, साळुंकेजींचंही स्टेटमेंट तसं आलेलं आहे, ते मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे की राजीनामा द्यावी अशी त्यांची भावना आहे. मी ह्याच्यावर आधीही बोललेले. मला असं वाटतं सर सरकारनी संवेदनशीलपणे या सगळ्याचा विचार करावा. मला अजूनही तो दिवस आठवतोय जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले, नैतिकता बघून काँग्रेस पक्षाने आणि अशोक चव्हाणांनी तेव्हा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता सरकारला ठरवायचं आहे की त्यांनी काय करावं. पण तुमच्या सगळ्या चॅनल्सवर गेले अठ्ठावीस दिवस रोज हेडलाईन येते आणि ही भावना आणि त्या कुटुंबाचे अश्रू, त्या मुलीचं भाषण आणि अश्रू बघून अस्वस्थ खरं वाटतं की ह्या सरकारने थोडासा संवेदनशीलपणा दाखवावा. त्याच्यात मुख्यमंत्र्यांचंही काल स्टेटमेंट आलंय की आम्ही कुणालाही सोडणार नाही, कारण का तिथे सर म्हणजे पोलिसांनी ज्या पद्धतीने जी भाषा बजरंग आप्पाबद्दल सांगितली किंवा अंजली दमानिया ज्या गोष्टी बोलतायत, सुरेश धस ज्या गोष्टी बोलतायत, या प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत. आणि असं चालणार कसं? माझं म्हणणं आहे कुठल्याही गोष्टींमध्ये काही विषय असे आहेत ज्याच्यात राजकारण बाजूला ठेवूनच माणुसकी आहे का नाही या राज्यात? हा जर छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तर ह्याच्यामध्ये न्याय हा त्या कुटुंबाला मिळालाच पाहिजे माणुसकीच्या नात्याने. ह्याच्यात मला एकच गोष्ट म्हणजे एवढी दुर्दैवी घटना झाली, पण याचा आशेचं किरण एकच आहे की सगळा महाराष्ट्रातला नाही भारताचा मीडिया ही स्टोरी आता ट्रॅक करताय आणि त्याचबरोबर सगळ्या पक्षाचे मन आणि मतभेद बाजूला ठेवून सगळ्या पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने एकत्र आलेत. हे एक आशेचं किरण आहे की महाराष्ट्र अजूनही सुसंस्कृत आहे. आता निर्णय काय घेतात हे माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं.
मग
ताई, गेल्या अनेक दिवसापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होती. तुम्ही देखील नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा असं मागताय. नेमकी काय मजबुरी असू शकते असं तुम्हाला वाटतंय की त्यांचा नैतिकते नैतिकतेच्या आधारावर
मी कुणाचंच काही मागितलेलं नाही. मी एवढंच म्हणते, मी नैतिकतेने निर्णय घ्यावा असं म्हणते मी,
पुढे ये ना, पलीकडे जाय ना तू, मग वाकडा की तू अजून
पण.
आणि त्यांच्याच पक्षाचे आणि मित्रपक्षाचे, म्हणजे आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे मित्रपक्ष आणि त्यांच्या पक्षातले म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे साहेबांची, या सगळ्याच्या ह्या पक्षाचे म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत आणि विरोधक आहेत, मला असं वाटतं ह्या ही एक घटना आहे ज्याच्यात कुणालाही राजकारण नकोय, याच्यात माणुसकीच्या नात्याने निर्णय झाला पाहिजे एवढीच. मग परभणी आणि बीड, परभणी आणि बीडच्या घटनेमध्ये कोणीही राजकारण करू नये, तो निर्णय माणुसकीच्या नात्याने व्हावा एवढीच अपेक्षा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची आहे आणि त्या जनतेत तुम्ही आहात, मी हे, आपण सगळेच आहोत.
मग
काल पुणे एअरपोर्टवर काय ताई एक जणाला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे दोन पिस्टल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसे त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. तो भाजपचा पदाधिकारी असल्याचं त्या ठिकाणी समोर आलंय.
मला क्राईमबद्दल तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर गेल्या महिन्याभरात प्रचंड गोष्टी रोज येत आहेत. माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती राहील, मी मागेही त्यांना विनंती केली होती चॅनल्सच्या माध्यमातून की आपण एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी. जरी तुम्हाला एवढं यश असलं आलं असलं त्याला शुभेच्छा आहेत आमच्या, पण एवढं यश आल्यानंतर, एवढी मोठी सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात क्राईम का कमी होत नाही याची एक चिंता आणि काळजी आम्हाला सगळ्यांना वाटते. आणि याची चर्चा एक सशक्त लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवून ही झाली पाहिजे, ही आमची मागणी.
मतभेद विसरून पुन्हा दोन पवार कुटुंबीय एकत्र होणार का?
माझ्या मनात पवार कुटुंबाबद्दल काल, आज आणि उद्या कधीही कुठलीच मतभेद किंवा मनभेद हे कधीच नव्हते, हे सगळ्यांनाच माहिती. त्याच्यामुळे माझा विषयच येत नाही आणि कौटुंबिक विषय उंबरठ्याच्या आत आणि जबाब बाहेरच्या संस म्हणजे ज्या समाजातल्या जबाबदाऱ्या आहेत त्या उंबरठ्याच्या बाहेर.
अजितदादा आपुलकी वाढवण्याचा प्रयत्न करतात. परवाच एका कार्यक्रमामध्ये काटे वकिलांना त्यांनी सांगितलं की जर अजितदादांना मत दिलं असतं तर आपण अजून बघितलंच असतं, म्हणजे ताटात काय आणि वाटीत काय, म्हणजे ते विरोध विसरायला लागलेले आहेत आणि जवळकी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी कसं बोलणार त्याच्यावर.
ताई, संभाजीनगरमध्ये
ताई, यामध्ये अजितदादांनी असं एक स्टेटमेंट केलं, एका नागरिक आला होता तक्रार घेऊन आणि त्यामध्ये अजितदादांनी असं म्हटलं की तुम्ही मला मतदान केलं म्हणजे तुम्ही माझे मालक झाला नाहीत का,
मला काय सालगडे करता
त्याला
असं वक्तव्य
का?
त्याला त्याला जोडून त्याला जोडून प्रश्न आहे, संजय गायकवाड यांनी पण तसं वक्तव्य केलेलं आहे की हजार दोन हजार रुपये तुम्ही विकले गेला आणि अ, अगदी खालचे स्टेटमेंट केलेले आहे.
त्यांनी केलं. कसं बघता या वक्तव्याकडे?
अ, त्या संदर्भात दोन्ही.
रामकृष्ण हरी.
ताई, संभाजीनगरमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. सतरा वर्षाच्या मुलीला डोंगरावरती नेऊन ढकलून ढकलून तिचं ढकलून देण्यात आलेलं आहे. तिच्याच साख्या चुलत भावाने ही घटना केलेली आहे.
महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार आणि क्राईम हा वाढलेला हा तुमचे प्रत्येक चॅनल दाखवतोय. म्हणून मी पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा. महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे हे चांगलं नाही, ना विकासासाठी चांगलं आहे किंवा समाजात आज ज्या घटना होत आहेत त्या वेदना देणाऱ्या आहेत, अस्वस्थ करणाऱ्या आहेत.
विचारतो विचारतो
आणि एवढं मोठं मॅन्डेट हो, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालंय. माझी अपेक्षा होती की त्या पहिल्या दिवसापासून इतके जोमानं कामाला लागतील, पण एकटे देवेंद्र फडणवीसजी सोडून बाकी कोणीच इन ॲक्शन मोड दिसत नाही. त्याच्यामुळे माझी पुन्हा त्यांना विनंती आहे की तुम्ही ह्या क्राईम आणि ही जी परिस्थिती आहे राज्यामध्ये वाढत चाललेला क्राईम याच्यावर त्यांनी एक ऑल पार्टी सर्वपक्षीय मीटिंग तातडीने बोलवावी.
सायबर गुन्ह्यात तर वाढ होतीच आहे, शिवाय आपण बघितलं की मुंबईच्या एका ज्वेलरच्या ठिकाणी अनेकांनी गुंतवणूक केली होती, त्यांची देखील मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे.
पाचशे कोटींचा.
घोटाळा झाला.
अशा अनेक घटना होत राहतात. मी स्वतः होम डिपार्टमेंटच्या स्टँडिंग कमिटीवर आहे. आम्ही तो नऊ तारखेला विषय घेतलेला आहे क्राईम. आणि मागच्या वेळेस जेव्हा बँकिंगचं बिल आलं होतं डिसेंबरमध्ये सरकारमध्ये, तेव्हा मी निर्मलाजींना विनंती केली होती की सायबर क्राईमबद्दल ठोस काहीतरी निर्णय, शिक्षा हे घेतले पाहिजेत. कारण का खूप कौतुकाने आपण सगळ्यांना बँकिंग सिस्टममध्ये आणलं. बँकिंग सिस्टममध्ये आणल्यावर जर त्या लोकांना प्रोटेक्शन मिळालं नसेल तर मग याची एक आपण सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे.
धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला पाहिजे, यावर काय वाटतं तुम्हाला?
त्यामुळे जो क्राईम आज बँकिंगमध्ये वाढलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही ताकदीने बिल आणावं असं मी स्वतः पार्लमेंटमध्ये ही मागणी सायबर क्राईमच्या विरोधात केलेली.
असं विचार हा काय काय नुसतं राहू दे, ही घे ही घ्या, बीडच्या घटनेबद्दल ताई ज्यांनी आवाज उठवलाय त्या आमदारांना सुरक्षा पुरवावी असं पत्र पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय, कसं बघताय सगळं?
अ, ताई पालकमंत्री
अरे तुमच्या चॅनलवर रोज दाखवतायत, त्यांना धमक्या देतायत. जो त्या घटने बीड आणि परभणीच्या बीड आणि परभणीच्या घटनेच्या
घेतो घेतो घेतो.
एवढंही झालं तर माणूस राजीनामा नाही टिकातले प्रश्न
विरोधात जे जे आंदोलन करता आहेत किंवा मन मोकळेपणे बोलतायत सगळ्याच पक्षाचे लोक, त्यांना सगळ्यांनाच धमक्यांचे फोन येत आहेत. हे तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिलं. त्यामुळे अर्थातच आदरणीय पवार साहेबांनी नैतिक जबाबदारी म्हणून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि त्याच्यात सगळ्याच पक्षाच्या लोकांची नावं आहेत की प्रत्येकाला सुर आणि सुरक्षा देणं हे कुठल्याही सरकारची जबाबदारी
ताई बा
शे शेतकऱ्यांचा ऊस तुटून गेलेला आहे, परंतु अद्याप त्याला पहिली
नाही आहे का मला सांगा.
ॲडव्हान्स दिलेला नाही.
ॲडव्हान्स रक्कम दिली जात नाही, एफ आर पी त्याला मिळत.
पन्नास दिवस उलटलेत.
याच्या याच्यासाठीच तर आमची लढाई चालली आहे. दूध असेल, कपास असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, याच्यासाठीच तर आमची लढाई चालली.
जाधव
आम्ही शेतकऱ्यांसाठीच तर लढतोय आज.
नियम असून देखील ताई पंधरा दिवसात.
ताई पालकमंत्र्याबाबत अद्यापही अजून तोडगा निघालेला नाही.
मी तुम्हाला खरं सांगू, मीही गेले सात दशकं अजित आपला आदरणीय पवारसाहेब एक नाही चार वेळा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचे मुख्यमंत्री झाले. अनेक वर्ष मी सत्ता फार जवळून पाहिली आहे. पण हे पालकमंत्र्याचं इतकं म्हणजे म्हणजे पहिलं तिकीट, त्याच्यानंतर कॅबिनेट, त्याच्यानंतर डिपार्टमेंट, पालकमंत्री, असं पालक म्हणजे काय? पालक म्हणजे आई वडील हो.
विचार केला नाही नाही
त्याच्यासाठी रस्सीखेच मला समजतच नाहीये की हे पालकमंत्री पदासाठी हे एवढं काय, म्हणजे असं काय आहे त्या पालकमंत्री पदामध्ये की त्याच्यात म्हणजे ही सेवा नाही आहे.
धनंजय मुंडेचा अजून राजीनामा झाला इतकं वातावरण जरी ढवळलंय तरी असा असा विचार, इतकं वातावरण थंड झालं तरी अजून राजीनामा घेतला जात नाही.
आणि मोदीजीच म्हणतात ना मी प्रधान सेवक आहे, तर ही सगळी जी जबाबदारी आहे सेवा करण्यासाठी आहे.
राजीनामा का का घेतला जात नाही यावर काय मत?
हेच संस्कार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी आमच्यावर केले. आदरणीय पवार साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, कैलासवासी वसंतदादा पाटील असतील, विलासराव देशमुख, या राज्यात किती मुख्यमंत्री आणि ने मोठे नेते येऊन गेले, या प्रत्येकाने सेवाभावी वृत्तीनेच काम केलेलं ना.
महाराष्ट्रामध्ये असंतोष पसरला तरी राजीनामा घेतला जात नाही, का घेतला?
त्यामुळे हे पालकमंत्र्याची इतकी चर्चा आम्ही खरंच कधी कानावर कधी ऐकलीच नाही हो, ना वर्तमानपत्रात वाचली. हे पहिल्यांदाच एवढं ही जी रस्सीखेच हा शब्द माझा नाही, या चॅनलवाल्यांचाच आहे.
ताई
त्यामुळे काय याच्यात गूढ आहे हे मला नाही माहिती बाबा.
बीडच्या घटनेच्या निषेधार्थ परभणी येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते. यामध्ये जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंचं नाव घेऊन आम्ही त्यांना घरात घुसून मारू अशी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. अनेक ठिकाणी त्यांच्यावरती दखलपात्र गुन्हे दाखल झालेत. कसं बघताय सगळ्या गोष्टीकडे राज्यात काय?
नाही, मला असं वाटतं भावना ह्या प्रत्येकाच्या असतात, भावनाची मक्तेदारी काही एकाच बाजूची नाही आहे. पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ती क्रूर घटना झालेली आहे, मग बीड असेल किंवा परभणी असेल, ही प्रचंड अस्वस्थ आणि संताप देणारी आहे. आणि जर अठ्ठावीस दिवस तुम्हीच कव्हर रोज करताय ना, रोज नवीन नवीन गोष्टी बाहेर येत आहेत, हे जर पंधरा वीस दिवसात विषय आणि न्याय देशमुख कुटुंबाला मिळाला असेल असता तर ही घटना इथपर्यंत पोचलीच नसती.
मंगेश बरं,
काय असं असलं तरी अजून
त्याच्यामुळे दुर्दैव आहे की असंवेदनशीलपणे महाराष्ट्र सरकार न्याय का देत नाहीये? ना बीडच्या घटनेत न्याय मिळतोय ना परभणीला न्याय मिळतोय.
काही गेल्या अनेक दिवसापासून अ, मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये.
मंगेश घे, चल मंगेशचा प्र थांब.
खरं तर नेमकी काय सरकारची मजबुरी असू शकते की ज्याच्यामुळे राजीनामा घेतला नाही असं तुम्हाला वाटतंय?
मला कसं वाटेल, मला कसं काय माहिती असेल, याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण का त्यांच्या मंत्रिमंडळातले तर मंत्री आहेत ना. जेव्हा जेव्हा वेग अनेक पक्षांचे मंत्री होऊन गेले, आदरणीय पवार साहेबांच्या काळात असेल, विलासरावजी देशमुखांच्या काळात असेल, अनेक लोकांनी त्या काळात म्हणजे शिवसेनेचे जेव्हा जोशी साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांचा राजीनामा झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यामुळे असं का त्यांचा रा म्हणजे जेव्हा सुरेश धस आणि साळुंकेजीही राजीनामा मागतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राजीनामा घेत नाहीत, याचं उत्तर तुम्हाला त्यांनाच विचारायला लागेल, मला कसं माहिती असेल.
राज्यात आणि देशात एच एम पी व्ही व्हायरसचा संसर्ग वाढतोय, काय आरोग्य मंत्र्यांना तुम्ही आवाहन करा?
मी कसं आवाहन करणार? त्यांनी ते सरकार आहे, सरकारचं काम आहे ते, माझं नाही. सरकारची नैतिक जबाबदारी आहे की रोज त्यांनी जसं राजेश टोपेंनी काम केलं कोविडच्या काळात तसं काम आम्हाला अपेक्षित आहे.
पुण्यामध्ये देखील खबरदारी घेतली जाते की प्रत्येक हॉस्पिटल आणि जे काय जबाबदारी जे कोरोनाच्या काळात घेतली होती त्या
या देशात सगळ्यात उत्तम काम हे मी म्हणत नाही आहे, सरकारचा डेटा आणि केंद्र सरकार सांगतंय की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं तेव्हा उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये राजेश टोपेंनी एक सगळ्यात उत्तम देशाचा आरोग्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे मला विचाराल तर सरकारनी त्यांचे मतभेद बाजूला ठेवावे आणि माणुसकीच्या नात्याने राजेश टोपेंचं मार्गदर्शन घ्यावं अशी माझी सरकारला विनंती आहे.
दि दिल्लीच्या निवडणुका होत्या, आज दुपारनंतर आदर्श आचारसंहिता जाहीर होते. आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. दिल्लीच्या निवडणुकाकडे आपण कसं बघ?
निवडणुकीसारखं निवडणुकी निवडणुकी असते,
नाही नाही आता जी मध्ये ई व्ही एमवर आक्षेप घेण्यात आला.
त्याच्यामध्ये अनेक अशा घटना दिल्लीत झाल्या ज्याचा ह्याच्या मीडियामध्ये पण आलेला आहे की अरविंद केजरीवालांनी लिस्टच्या लिस्ट दाखवल्या ज्याच्यात मतदार कुठून आलेले माहिती पण नव्हती, अशी नावं त्यांनी लोक उभी केली आहेत. त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची एवढीच विनंती आहे की पारदर्शकपणे हे इलेक्शन व्हावं.
Okay, thank you.
Thank you.
Thank you thank you.
दादा, पवार कुटुंब
दादा, निवडणुकीनंतर पाहिलं तुमचं आंदोलन आहे आणि ते म्हणजे शेतकऱ्यांचं उ- कांद्याला आणि ऊसाला हमीभाव मिळण्याकरिता काय आप- तुमच्या
जय सर, थोडंसं पाठीमाग जय सर.
कांद्याला आणि दुधाला, कारण आता निवडणुका होऊन जास्त काही वेळ गेला नाही, किती फक्त दीड दोन महिने झाले, दोन महिने पण झाले नसतील.
हा
पण आता आपण आभार दौरा काढलेला, त्या आभार दौऱ्यामध्ये अनेक मुद्दे आमच्या समोर आले. त्यातला एक मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांदा आणि दुधाचा होता. आणि जास्त करून हा मुद्दा जिरायत भागातून येत होता. तर बारामतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की चाळीस एक गावं असतील जिथं प्यायला सुद्धा पाणी मिळत नाही आणि त्या शेतकऱ्यांना तिथं कांदा लावावा लागतो, त्यांना तिथं गाय घेऊन दूध उत्पादन करावं लागतं आणि तिथं त्यांना पाणी नसताना जर कांद्याला भाव मिळत नसेल, दुधाला भाव मिळत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय, हा प्रश्न तिथं निर्माण झालेला. त्याच्यामुळं आज आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आणि या आंदोलनात आम्ही सहभागी झालो.
अ, दादा, अ, तुमच्या आजी अशी आशा काकींनी पंढरपूरमध्ये साकडं घातलेलं होतं की पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र यायला पाहिजे. तुमची भूमिका नेमकी काय?
नाही काय, आता शेवटी कुटुंब आमचं एकत्रच आहे. आता पण तुम्ही आदरणीय सुप्रियाताईंशी बोलला, त्यांनी तुम्हाला सांगितलं की कुटुंब पवार कुटुंब कालही एक होतं, आजही एक आहे, उद्याही ते कुटुंब एकत्रच असणार आहे. आणि एक वरिष्ठ म्हणून किंवा एक आमच्या आजी म्हणून ती त्यांची इच्छा असेल ती त्यांनी व्यक्त केली, त्याच्यात काही चुकीचं किंवा गैर नाही आहे. पण शेवटी पक्षाचा निर्णय हे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांचा पक्ष आणि आपला पक्ष ते मिळून तो निर्णय घेतील.
अ, दादा, खरं तर अ, अजित पवारांनी परवाचं वक्तव्य केलेलं ऐकलं का, की तुम्ही मला मतं दिली म्हणून अ, तुम्ही माझे मालक झाले नाहीत? कसं बघताय वक्तव्य?
मला सालगडी समजता काय?
नाही, आता काय ते वक्तव्य कसं आहे हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, पण त्याच्यावर बोलणं हे मला माझ्यासारख्याला योग्य राहणार नाही, त्याच्यामुळं त्याच्यावर ते मी जास्त बोलत नाही. पण तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की ते बोलणं हे योग्य नाहीच आहे, पण ठीक आहे.
बारामतीमध्ये
निवडणुकानंतर तुम्ही म्हणला होता की आमचं पवार कुटुंब एकत्र झालेलं आम्हाला आवडेल.
कधी
निवडणुकाच्या निवडणुका झाल्यानंतर आता काय?
मला आठवत नाही, ते बाईट असेल तुमच्याकडे तर मला दाखवा शोधून, मग मी तुम्हाला सांगतो.
दादा, बारामतीमध्ये क्राईम वाढताना दिसतोय. गेल्याच आठ दिवसापूर्वी बारामतीमध्ये पुन्हा एकदा
नाही, क्राईम क्राईम खूप भयानक वाढलाय. आत्ताच मी ताईंशी पण बोलत होतो, त्यांना मी सांगत होतो, निवडणुकीच्या प्रचारात पण मी ह्याच्यावर बोललो, कारण निवडणुकीच्या आधी टी सी कॉलेजमध्ये एक भयानक घटना घडलेली हे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. आणि त्याच्यानंतर सतत मला वाटलं की ते कुठंतरी थांबेल तिथं, किंवा सगळे जे पोलीस अधिकारी असतील ते काहीतरी तिथं कडक ॲक्शन घेतील, पण त्याच्यानंतर पण दोन तीन असे न्यूज आर्टिकल समोर आले जिथं कोयता गँग असेल किंवा लहान मुलं कोयते घेऊन इथं बारामतीत फिरतायत, म्हणजे हा अल अल्पवयीन मुलं ब गुन्हेगार.
अल्पवयीन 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 मुलं गुन्हेगारांची संख्या वाढते.
गुन्हेगारी करतायत, हे सगळं आता समोर येताना आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळं ते दुर्दैव आहे. आणि आता आपण दुधाचं आंदोलन करतोय, शेतकऱ्यांसाठी आपण आज तिथं प्रश्न त्यांचा मांडलाय, त्यांच्यासाठी आपण लढतोय, झटतोय. पण लवकरच क्राईमच्या विरोधात पण आम्ही इथले एस पींना भेटणारे, डी एस पींना आपण भेटणारे, क्राईमच्या विरोधात पण आपण एक आंदोलन करणारे आणि सरकाराचं लक्ष आपण इथल्या सगळ्या क्राईम जे वाढलंय तिथं आपण आणून ठेवणारे, आणणारे.
बीडमध्ये संतोष देशमुख यांचा जो खून झाला, यामध्ये जी एस आय टी चौकशी लागली, या एस आय टी चौकशीमध्ये जे आरोपी वाल्मिक कराड आहेत यांचेच मित्र असल्याचं समोर आलंय.
बारा दादा
कसं बघताय सगळ्या गोष्टी?
वाल्मिक कराड काय म्हणाला?
बीडमध्ये जी एस आय टी लागली ज्या खून घटनेसंदर्भात, त्या एस आय टीमध्ये वाल्मिक कराडांचे मित्र असल्याचं उघड झालंय. कसं बघताय सगळं?
नाही, आता काय ह्याच्यावर माझ्यापेक्षा खूप जे ज्येष्ठ नेते असतील, फक्त बारा म्हणजे ताईच नाही पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी त्यांचं तिथं जे काय त्यांचं मत असेल ते त्यांनी मांडलंय. त्याच्यामुळं त्याच्यावर बोलणं, मी बोलणं तरी ते मला योग्य वाटत नाही. आणि आता एस आय टी चालू आहे, त्याच्यामुळे एस आय टी कंप्लीट झाल्यावर, पूर्ण झाल्यावर जे काय आपल्या समोर येईल त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलेन.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सातत्यानं महायुतीतील देखील नेत्यांकडून बोललं जाते की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, कारण धनंजय धनंजय मुंडे जर मंत्रिपदावर राहिले तर तपासामध्ये कुठेतरी बाधा येईल, तपासावरती कुठेतरी दबाव येईल असा आरोप महायुतीतल्या नेत्यांकडून देखील केला जातोय. कसं बघताय याकडे?
नाही, ते खरं आहे. आणि जर महायुतीचेच नेते ते म्हणत असतील तर मग जे आपले गृहमंत्री आहेत त्यांनी तो विषय थोडा गांभीर्यतेने घ्यावा अशी विनंती मी त्यांना करीन.
दादा बारामती तालुक्यातले ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत, पण पन्नास दिवस उलटून देखील पहिला ॲडव्हान्स दिला जात नाही. पंधरा दिवस.
नाही, ते मला माहिती नाही की का ते असं करतायत. एकतर ऊस वेळेवर ते तोडत नाहीत. आता सोमेश्वर कारखानाच असेल, गेल्या वर्षी किती वीस का बावीस महिने लावले त्यांनी ऊस तोडायला, आणि त्याच्यामुळे रेट जरी त्यांना तिथं मिळत असेल तरी त्यांचं ऊसाचं टनेज तिथं कमी होत असतं, त्यांना पाणी तिथं जास्त द्यावं लागतं, पाणी वाया जातं, त्यांचा खताचा कॉस्ट तो तिथं वाढलेला असतो.
हम्म बावीस.
एकतर ऊस वेळेवर घेत नाहीत आणि पैसे पण वेळेवर देत नाहीत. हे का होतंय माहिती नाही. एखाद्या वेळेस त्यांची बैठक होत नसेल किंवा त्यांना माहिती आहे की शेतकरी कुठं दुसरीकडे ऊस घालणार नाही, त्याच्यामुळं ते थांबत असतील. पण हे चुकीचं आहे. दर पंधरा दिवसाला, दर वीस दिवसाला, जास्तीत जास्त काय झालं तर पंधरा वीस दिवसाला ते बिल त्यांनी काढलं पाहिजे. इतर सगळ्या कारखान्यांनी ते बिल दिलंय, फक्त जे आपले सहकारी कारखाने आहेत त्यांनी ते बिल अजून काढलं नाहीये. आणि त्यांना विनंती करेन की लवकरात लवकर त्यांनी सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बिलं दिली पाहिजेत आणि इथून पुढेही दर पंधरा दिवसाला त्यांनी बिल काढलं पाहिजे.
बीड आणि परभणीच्या घटनेमुळे राज्यावर कुठेतरी जातीय तणाव निर्माण झालाय. काय आव्हान कराल राज्य सरकारला, कारण या सगळ्या गोष्टीकडे राज्य सरकार तितक्याच गांभीर्याने घेत नाही.
हे काय, एकतर हे नसलं पाहिजे, जातीवाद नसायला पाहिजे. मी त्याच्यात विश्वास ठेवत नाही वैयक्तिक.
आणि मला वाटतंय जर थोडं आपण जर ब्रॉड विचार केला तर आपण देशाचा विचार केला पाहिजे. जाती कुणाची कुठलीही असली तरी आपण सगळे भारतीय आहोत, आपण सगळे या देशामध्ये राहतो आणि त्याच्यामुळं हे होणं आणि ते पण चव्हाण साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये, शिवशाहू फुले आंबेडकर साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये हे होतंय, हे बघून मला वाईट वाटतं. कारण देशाला आज मोठे मुद्दे आहेत. आता चायना सर जर तुम्ही विचार केला, त्यांनी चार पाच जी लडाखमधली गावं आहेत त्यांच्या नवीन त्याच्या काय म्हणतो मॅप, हा हा एक स्वतंत्र देशात त्यांनी ती लडाखची गावं तिथं घेतलीत, नवीन मॅप त्यांनी तिथं तयार केलाय.
स्वतंत्र देश, स्वतंत्र देश का.
जर आपणच आपल्यामध्ये जर लढत राहिलो, आमच्या पक्षाचं नाव आहे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, म्हणजे काँग नॅशनलिस्ट हा शब्द आपण मुद्दामून ठेवला कारण आपण सगळे भारतीय आहोत आणि आपले जर आपणच एकमेकांमध्ये जर लढत राहिलो तर मग जे अजून मोठे जे आपल्यापेक्षा जे शत्रू असतील त्यांच्या विरोधात आपण कसं उभं राहणार, हे माझं मत आहे. त्याच्यामुळं जे जास्त मोठे शत्रू असतील, मग आपले आजूबाजूचे देश असतील किंवा ज्याच्यासाठी आपले जवान लढतायत, हे जे मुद्दे असतील तिथं आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे आणि जात धर्म हे सगळं आपण विसरलं पाहिजे. आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ह्या देशाला आपण पुढं नेलं पाहिजे, असं माझं मत आहे.
Okay, thank you.